बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. हजारो ठेवीदारांचा बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि याला जबाबदार कोण असा सवाल आता विचारला गेलाय. जबाबदार असलेल्या चेअरमॅन आणि संचालकांना अटक करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याची कार्यवाही गतीनं करण्याची मागणी देखील आता करण्यात आलेली आहे. हजारो ठेवीदारांचा बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. हजारो ठेवीदारांचा बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि याला जबाबदार असलेल्या चेअरमन आणि संचालकांना अटक करण्याची मागणी होऊ लागली आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याची कार्यवाही गतीनं करण्याची आता मागणी होऊ लागलेली आहे. आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि ज्या ठेवी ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्या अडकलेल्या आहेत आणि त्याला जबाबदार असलेल्या चेअरमन आणि संचालकांना अटक करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याची कार्यवाही गतीनं करण्याची मागणी आता करण्यात येते आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारो ठेवीदारांनी आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि याला जबाबदार कोण असं म्हणत आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. ठेवीदारांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. चेअरमन आणि संचालक यांना अटक करण्याची मागणी देखील होऊ लागली आहे. जवळपास हजारो ठेवीदार आहेत, त्यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. फलक घेऊन ज्या त्यांच्या ठेवी आहेत, ज्या त्यांच्या मागण्या आहेत, हे फलकांच्या माध्यमातून समोर मांडण्यात आलेले आहेत आणि मोठ्या संख्येनं ठेवीदार हे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती त्यांनी धडक मोर्चा काढलेला आहे. चेअरमन आणि सोबतच संचालकांना अटक करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. हजारो ठेवीदारांच्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा आक्रोश मोर्चा काढला गेला आहे. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी आहेत जे अडकलेले आहेत आणि या बँकेमध्ये जे जबाबदार चेअरमन आहेत, संचालक आहेत, त्यांना अटक करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. ठेवीदार आहेत, त्यांच्या ठेवी ज्या बँकेमध्ये अडकलेल्या आहेत त्या परत करण्याची जी कार्यवाही आहे ती गतीनं करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. ठेवीदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आक्रोश मोर्चा आहे. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि याला जबाबदार कोण या संदर्भात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्या मागण्या आणि सोबतच ज्या ठेवी अडकलेल्या आहेत त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. चेअरमन आणि संचालकांना अटक करण्याची मागणी होऊ लागली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती ठेवीदारांनी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. जवळपास कोट्यवधी रुपयांची ठेवी अडकलेल्या आहेत.
विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, जवळपास हजारो लोकांच्या यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठेवी अडकलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज हजारो नागरिकांचा आक्रोश मोर्चा पाहायला मिळतोय. नेमकं प्रकरण काय आहे आणि या सगळ्यांच्या मागण्या नेमक्या समोर आल्या आहेत, मात्र जिल्हा प्रशासनाकडून या सगळ्या संदर्भात काय माहिती देण्यात आली आहे?
नक्कीच त्याचे जर पाहिलं गेलं बीडमध्ये जे आहे ते अनेक पतसंस्था जो आहे तो घोटाळा समोर मागील काही दिवसापूर्वी दिसला होता. मात्र बँकेमध्ये जे आहे ते ठेवी ठेवण्यात आले होते आणि त्या ठेवी जे आहे त्या वेळेत दिल्या नाही, त्यामुळे आता जे बँक जे आहे त्या देखील बंद झाल्या आणि त्यामुळे आता त्या संचालक जे आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आणि करण्यात आली होती. त्यानंतर काही ठिकाणी गुन्हे देखील करण्यात आले होते. मात्र चेअरमन असतील किंवा संचालक असतील ते फरार आहे, त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी घेऊन आता हजारो ठेवीदार जे आहे ते आता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आणि आक्रोश मोर्चामध्ये आता सध्या जर पाहिलं गेलं तर महिलांचा देखील सहभाग जो आहे तो मोठ्या संख्येने असल्याचा पाहायला मिळत आहे. आणि आता संचालक असतील किंवा इतर चेअरमन जे आहे त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात येत आहे सध्या तरी. तेजस,
विजय, साधारणतः ह्या ठेवीदार किती आहेत बीड जिल्ह्यामधल्या? सगळे इतर जिल्ह्यातले देखील आहेत की फक्त बीड जिल्ह्यामधलेच ह्या सगळ्या नागरिकांच्या ठेवी आहेत? आणि जिल्हा प्रशासनानं आता ह्या आक्रोश मोर्चानंतर काय कारवाई करण्याची तत्परता दाखवली आहे?
नक्की तेजस बघितलं तर मागील एक तासाभरापासून जो आहे तो हा मोर्चा सुरू आहे. 11 वाजेपासून हा मोर्चा सुरुवात झालेली आहे आणि हा दुसऱ्या संख्येने जे आहे ते ठेवीदार आहे. बीड जिल्ह्यात अनेक जिल्ह्यातील देखील नागरिक जे आहे ते या ठेवीमध्ये सहभागी आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ब्रँच जे आहे त्या बँकेचे ठेवण्यात आले होते. मात्र सर्व बँक जे आहे ठेवीदार जे आहे त्यांना अडवणूक झालेली आहे. त्यामुळे आता त्यांच्यावरती प्रत्येक ठिकाणाहून जे आहे ते गुन्हे देखील झालेले आहे. हजारो हजारो कोटी रुपयाचा जो आहे तो गुन्हा असल्याचा यामध्ये उघडकीस आलेला आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासन देखील आता या ठेवीदारांशी चर्चा करणार आहे आणि यावरती काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी विजय, पण हा आक्रोश मोर्चा किती वेळ चालणार आहे? पूर्ण दिवस असणार आहे की यानंतर देखील आक्रोश मोर्चा बीड जिल्हाधिकारी बाहेर आपल्याला पाहायला मिळतील?
नक्की तेजस, जोपर्यंत ठेवीदारांना अटक जे चेअरमन जे आहे त्यांना अटक करत नाही तोपर्यंत हा मोर्चा जो आहे तो सुरू असणार आहे. त्यामुळे जनाक्रोश मोर्चा हा काढण्यात आलेला आहे. हा चेअरमन असतील किंवा इतर संचालक असतील यांना तातडीने अटक करावेत असे तोपर्यंत मोर्चा जो आहे तो माघारी घेणार नसल्याचं म्हणणं आहे. मात्र आता जिल्हाधिकारी असतील किंवा इतर संबंधित अधिकारी असतील हे जोपर्यंत ठेवीदारांशी चर्चा करत नाही तोपर्यंत मोर्चा जो आहे तो आता असा सुरू असल्याचं बोलले जात आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर हजारो ठेवीदारांच्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. ज्या ठेवी अडकलेल्या आहेत त्या लवकरात लवकर देण्याची मागणी करण्यात येते आहे.